रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त क्रांतीसूर्य प्रतिष्ठानच्या वतीने शाळकरी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात एकूण एक हजार चौतीस वह्यांचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन आणि बुद्धवंदनेने करण्यात आली. यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमास उपस्थित सर्व प्रमुख पाहुण्यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान व सत्कार करण्यात आला. कार्यक्रमादरम्यान उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाविषयी नवीन उर्मी निर्माण केली. परिसरातील भीमप्रेमी पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमास गिरधर थोरात, श्रीकांत बोराडे, अनिल उकरंडे, संस्थापक अध्यक्ष आदर्श भैया धडे, नागेश दासरी, नाना रामपुरे, रमाकांत वाघमारे, संतोष पवार, तिरुमल घोडके, मार्गदर्शक शशिकांत उकरंडे, नंदकिशोर दिडवानी, बाळासाहेब लोंढे, अनिल घुमले आदींची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन क्रांतीसूर्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आदर्श धडे यांनी केले. कार्यक्रमाचे आयोजन सुस्थितीत पार पडल्याबद्दल क्रांतीसूर्य प्रतिष्ठानचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि Bell button press करा, लाईक आणि शेअर करा.
Like, comment, and subscribe.